राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. पेट्रोल डिझेलच्या किमती कमी होण्याची शक्यता. लक्षवेधी नमस्कारांतर्गत रात्री टीव्ही बंद ठेवण्याची विद्यार्थ्यांची पालकांना विनंती. दिनांक 24 ते 30 ऑगस्ट दरम्यान टीव्ही बंद विनंती सप्ताह. देगलूर तालुक्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नवीन जागेत स्थलांतर. देगलूर तालुक्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नवीन जागेत स्थलांतर करण्याची कृषी परिषदेची हरिभाऊ बागडे यांच्याकडे मागणी. शिक्षणाशिवाय ग्रामीण भागाची प्रगती अशक्य, जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर. किनवट येथे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने एक दिवसीय स्वच्छता शिबिर संपन्न. पोलिसांच्या त्रासापासून वाचण्यासाठी कंधारात ऑटो थांबे देण्याची पॅन्थर पॉवरची मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. आगामी काळात भारतात पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. आगामी काळात इंधनाचे दर कमी होण्याची शक्यता आहे, कारण इंधन सज्ज अमेरिकेतील तेल किमती बॅरलमागे $40वर आल्यात. अमेरिकेतल्या वाढत्या तेल उत्पादनामुळे ही घसरण झाली आहे. तेल किमतीच्या घसरणीचा हा सलग आठवा आठवडा आहे. 29 वर्षात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावर घसरण सातत्य नोंदवलं गेलंय. तेल किमतीतील घसरणीचे धक्के जागतिक भांडवली बाजारालाही बसले असून तेल प्रकल्पावरही परिणाम होणार आहे. त्यामुळं आगामी काळात भारतात पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. दिनांक 15 ऑगस्ट रोजी लक्षवेधी नमस्काराच्या दुसऱ्या मोहिमेमध्ये जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांनी संध्याकाळी 7 ते 9 या वेळात घरातील टीव्ही बंद करावा अशी मोहीम सुरू केली. मुलांचा घरी अभ्यास व्यवस्थित व्हावा यासाठी दिनांक 24 ते 30 ऑगस्ट 2015 या कालावधीत टीव्ही बंद विनंती सप्ताह पाळण्यात येणार असून आता लक्षवेधी नमस्कार उपक्रमाअंतर्गत सर्व गावांमध्ये ज्या घरातील मुले शाळेत जातात त्या घरांमध्ये रात्री 7 ते 9 या वेळात सर्व टीव्ही संच बंद ठेवण्याची विनंती सर्व विद्यार्थी आपले आई-वडील, शेजारी व ग्रामस्थांना करणार आहेत, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुणवत्ता वाढ अभियानांतर्गत अनेक उपक्रम शाळा स्तरावर राबविण्यात येत आहेत. त्याचा एक भाग म्हणून आठवड्यात शिकवलेल्या अभ्यासक्रमावर आधारित दर शनिवारी चाचणी घेतली जात असते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुणवत्ता वाढ अभियानाचा एक भाग म्हणून दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी प्रत्येक वर्गनिहाय पालक सभा घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या मोहिमेतील पुढील भाग म्हणून ऑगस्ट महिन्यातील शेवटच्या शनिवारी दिनांक 29 ऑगस्ट रोजी सुट्टी असल्यामुळे सोमवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी प्रत्येक वर्गामध्ये पालक सभा घेतली जाणार आहे. देगलूर तालुक्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची नवीन इमारत पूर्ण होऊनही हस्तांतरण रखडले. त्यामुळे तेथील साहित्याची चोरी होत असल्याने तिथे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे स्थलांतर तात्काळ करण्याची मागणी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेचे देगलूर तालुकाध्यक्ष बालाजी ढोसणे यांनी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे हे देगलूर येथे आले असता त्यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची नवीन इमारत पूर्ण होऊन 4 वर्षाचा कालावधी झालेला आहे, मात्र अद्याप त्या इमारतीचा ताबा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेकडे देण्यात आला नाही. येथे सध्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे नियंत्रण आहे, पण पूर्ण वेळ इमारतीच्या सुरक्षिततेसंदर्भात काळजी घेण्यात आली नसल्याने इमारतीच्या आतील शासकीय मालमत्तेचे व साहित्य चोरीस जात आहे. या संदर्भात चौकशी करून दोषींवर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी, झालेल्या नुकसान संबंधितांकडून वसूल करण्यात यावे, अन्यथा कायदेशीर मार्गाने पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेच्या वतीने आंदोलन करण्यात येणार असल्याचे तालुकाध्यक्ष बालाजी पाटील ढोसणे यांनी सांगितले. यावेळी शहराध्यक्ष कपिल तडखेले, तालुका उपाध्यक्ष नंदू हिंगोले, बालाजी डुकरे, तालुका संघटक साई लष्करे, शहर उपाध्यक्ष जनार्दन बामणे, शहर संघटक सुरेश तोटावार, शहर सचिव योगेश थडके, शहर कार्याध्यक्ष बालाजी थडके, प्रसिद्धी प्रमुख हनुमंत हिंगोले यांची उपस्थिती होती. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. ग्रामीण भागाची प्रगती साधण्यासाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही. मुलांनी शिक्षणात लक्ष देऊन उन्नती साधावी असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांनी केले आहे. कंधार तालुक्यातील शेकापूर येथे शुक्रवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आयोजित पालक मेळावा व शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमात त्या बोलत होत्या. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ कमलबाई पेद्रोजवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून संजय भोसीकर, प्राचार्य किशनराव डफडे, सरपंच शिवाजी केंद्रे, मिनी बीडीओ अरुण घोडके, केंद्र प्रमुख सूर्यकांत मंगनाळे, ॲडव्होकेट दिगंबर गायकवाड, मुख्याध्यापक पोले आदींची उपस्थिती होती. पुढे त्या म्हणाल्या, नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कोरडवाहू शेती असून शेतकरी पिढ्यानपिढ्या शेतीमध्ये राबल्या जात आहेत. कोरडवाहू शेतीमुळे नवनवे उपक्रम यशस्वी होत नसल्यामुळे ग्रामीण भागातील मुलांना पालकांनी चांगल्या शिक्षणाची संधी निर्माण करून द्यावी आणि मुलांनी शिक्षणाकडे लक्ष दिल्यास या शिक्षणाचा फायदा कृषी क्षेत्रासह सर्व क्षेत्रात होईल. यासाठी पालकांनी सायंकाळी 7 ते रात्री 9 या वेळेत घरातील टीव्ही बंद करून मुलांचा अभ्यास घ्यावा. महिन्याच्या शेवटच्या शनिवारी मुलांच्या वर्गात पालक सभेत शिक्षकांना भेटावे. किनवट येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने एक दिवसीय स्वच्छता शिबिर घेण्यात आले. स्वातंत्र्य दिनानिमित्त महाविद्यालयातील परिसर, मुलामुलींचे वसतिगृह परिसर झाडून साफसफाई करण्यात आली. सायकल स्टँड, कॅन्टीन परिसरामध्ये स्वच्छता करण्यात आली. महाविद्यालयाच्या परिसरातील वाढलेले गवत निंदून काढण्यात आले. वृक्षारोपणासाठी खड्डे खोदण्यात आले. स्वातंत्र्य दिनानिमित्त पताके लावण्यात आले. रासेयो स्वयंसेवकांनी उत्स्फूर्तपणे स्वच्छता शिबिरात काम केले. याप्रसंगी रासेयो स्वयंसेवकाचे कौतुक किनवट शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रफुल्ल राठोड यांनी केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SK Bembrekar यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. रासेयो स्वयंसेवकांना राष्ट्रीय कार्यात सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांवर रासेयोतून संस्कार केले जातात असे सांगून विद्यार्थ्यांनी वेळोवेळी आयोजित केलेल्या वेगवेगळ्या शिबिरांमध्ये असेच परिश्रम करावेत व कष्टाचे मोल जाणावेत असे मत मांडले. स्वच्छता शिबिराच्या प्रसंगी उपप्राचार्य राजकुमार मेमानिवार, प्राध्यापक चाटे SS, रासेयो कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक पंजाब शेरे, प्राध्यापक प्रज्ञा घोडवाडीकर यासह रासेयो स्वयंसेवक देवानंद मुंडे, बाळू भंडारे, गजानन पिटलेवाड, अक्षय वांजळकर, अश्विनी सानप, प्रतीक्षा कर्णेवार, ममता जाधव इत्यादी स्वयंसेवकांनी सहभाग नोंदविला. कंधार शहरात ऑटो चालकांना थांबे नसल्यामुळे व वरून पोलिसांचा नाहक त्रास होत असल्याने पॅन्थर पॉवर संघटनेच्या वतीने दिनांक 21 रोजी उपजिल्हाधिकारी यांना ऑटो थांबे देण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी पॅन्थर पॉवरचे संस्थापक अध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड यांच्यासह कंधार तालुका अध्यक्ष संतोष कांबळे, तालुका सचिव अर्जुन जोंधळे, तालुका संघटक फारुख शाह, सरचिटणीस रमाकांत गायकवाड, शहर अध्यक्ष शेख वासिम, रिपब्लिकन सेनेचे तालुकाध्यक्ष माधव कांबळे यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात असं म्हटलं आहे की आम्ही ऑटो चालक कंधार शहरात प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रवाशी वाहतूक करून आमच्या परिवाराची उपजीविका करीत असतो, पण आज कंधार शहरात नगरपालिकाकडून आम्हाला ऑटो थांबे देण्यात आले नसल्यामुळे आम्ही रस्त्याच्या बाजूला प्रवासी घेणे उतरणे करीत असतो. नगरपालिकेने आम्हाला आमच्या हक्काचे ऑटो थांबे न दिल्याने आम्हाला आज रोजी पोलीस कार्यवाही करून आमच्यावर अरेरावी, मनमानी, शिवीगाळ करून आमच्यावर अन्याय होत आहे. त्यामुळे आमचा परिवार कसा चालवावा हा आमच्यासमोर मोठा प्रश्न असून आमचे वाहन खाजगी फायनान्स बँक महामंडळाचे असल्याने वाहनांचे हप्ते फेडून परिवाराची उपजीविका करणे अवघड झाले आहे. तरी आमच्या मागणीचा विचार करून आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा प्रशासनाच्या विरोधात येत्या 8 दिवसात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पॅन्थर पॉवरचे संस्थापक अध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड यांच्यासह कंधार तालुकाध्यक्ष संतोष कांबळे, तालुका सचिव अर्जुन जोंधळे, तालुका संघटक फारुख शाह, अध्यक्ष शेख वासिम यांनी दिला आहे. निवेदनाच्या प्रती उपजिल्हाधिकारी, उपविभाग कंधार, उपविभागीय पोलीस अधिकारी कंधार, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आयुक्त नगरपालिका कंधार, तहसीलदार कंधार, नरेंद्र गायकवाड संस्थापक अध्यक्ष पॅन्थर पॉवर ऑटो संघटना इत्यादींना देण्यात आले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पाकिस्तानसोबत चर्चा रद्द करण्यासाठी आमच्यावर दबाव होता, परंतु आम्ही तसे केले नाही: सुषमा स्वराज. झाडांना पाणी घालताना गेला तोल, पाचव्या मजल्यावरून खाली पडल्याने महिलेचा जागीच मृत्यू. राज ठाकरे महाराष्ट्र भूषण बाबासाहेब पुरंदरेच्या भेटीला, पुण्यातील पुरंदरे वाड्यावर घेतली बाबासाहेबांची भेट. दाऊद इब्राहिमची पत्नी महजबीन शेखने दाऊद पाकिस्तानामध्येच असल्याचे कबूल केले. गृहराज्यमंत्र्यांच्या कार्यालयावर दगडफेक प्रकरण, संभाजी ब्रिगेडच्या 13 जणांना एक दिवसाची पोलीस कोठडी. आजचा सुविचार: आपल्या आयुष्यात येणाऱ्या माणसाचे निरीक्षण करतानाही त्याच्यातील वाईट गोष्टीऐवजी चांगले गुण शोधण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला नक्कीच चांगल्या गोष्टी सुद्धा सापडतील. श्रीनाथ कदम, नमस्कार लाईव्ह वाचक. आजचे हवामान अंदाज 26 डिग्री सेल्सिअस ते 29 डिग्री सेल्सिअस आहे. निरभ्र आकाश आहे. उद्या दिनांक 23 ऑगस्ट 2015चे हवामान अंदाज 28 डिग्री सेल्सिअस ते 30 डिग्री सेल्सिअस राहील. निरभ्र आकाश राहील. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. पेट्रोल डिझेलच्या किमती कमी होण्याची शक्यता. लक्षवेधी नमस्कारांतर्गत रात्री टीव्ही बंद ठेवण्याची विद्यार्थ्यांची पालकांना विनंती. दिनांक 24 ते 30 ऑगस्ट दरम्यान टीव्ही बंद विनंती सप्ताह. देगलूर तालुक्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नवीन जागेत स्थलांतर.
देगलूर तालुक्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नवीन जागेत स्थलांतर करण्याची कृषी परिषदेची हरिभाऊ बागडे यांच्याकडे मागणी. शिक्षणाशिवाय ग्रामीण भागाची प्रगती अशक्य, जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर. किनवट येथे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने एक दिवसीय स्वच्छता शिबिर संपन्न. पोलिसांच्या त्रासापासून वाचण्यासाठी कंधारात ऑटो थांबे देण्याची पॅन्थर पॉवरची मागणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
बातमी तुमच्या जवळ.